दर्शकों, स्वागत है आप सभी का ABTAK NEWS INDIA पर। मैं जाबिर शाह। देख तेरे संसार की हालत क्या हो गई है भगवान, कितना करप्ट हो गया है इंसान, कितना करप्ट हो गया है इंसान। दर्शकों, सावित्रीबाई फुले माध्यमिक व महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालय व इंग्लिश मीडियम स्कूल कुकाणे तालुका Malegaon, primary semi English medium school Kukane तालुका मालेगाव शाळेत ट्यूशन फी बाबत। दर्शकों, जो खबर अब हम आपको दिखाने जा रहे हैं, हमने पहले आपको स्कूलों का नाम बताया, संस्था का नाम बताया। इसमें तक्रारदार धनराज भगवान आहिरे, हरिदादाजी गौड़ी, प्रभाकर गोविंद टापसे, इसके अलावा गांवकर के कहीं 15 से 20 पालक, जिन्होंने शिक्षण अधिकारी माध्यमिक कार्यालय जिला परिषद नासिक से लेकर माहिती आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, धर्मद आयुक्त नासिक विभाग नासिक, शिक्षण उप संचालक नासिक विभाग नासिक, इन सभी जगहों पर पाठपुरावा किया है। इनकी प्रमुख मांगनी क्या है? पालकों की मांगनी ये है कि इस स्कूल में सावित्रीबाई फुले माध्यमिक महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल की मंजूरी है, परवानगी है, सेमी इंग्लिश शुरू नहीं होती, हमारे बच्चों को सेमी इंग्लिश की शिक्षा दी जाए, इस तरह की इनकी प्रमुख मांगनी है। लेकिन उनकी शिकायत ये है कि उस सेमी इंग्लिश में 5 शिक्षक जो परमानेंट है वो आते नहीं। इनका आरोप है कि वो सेमी इंग्लिश में जो 5 शिक्षक परमानेंट है वो घर के लोग हैं, वो शिक्षा देने के लिए आते नहीं। उन्होंने मानधन पर 5-10 हज़ार रुपये पर दूसरे मानधन अधिकारी वो शिक्षक रखे हुए हैं, जिनसे बच्चों को वो शिक्षा नहीं मिलती जिसकी अपेक्षा पालक करते हैं। दूसरा, इन्होंने शिकायत ये भी दर्ज करवाई है कि इस स्कूल में पालकों से 15-15, 20-20 हज़ार रुपया पावती ली जाती है, उसकी पावती दी जाती है। लेकिन जब इस पावती के संदर्भ में शिक्षण विभाग को तकरार की जाती है तो शिक्षण विभाग में यही पावती देने वाले स्कूल के मैनेजमेंट के लोग लिख कर देते हैं कि यह पावती हमारी नहीं है, बनावटी है और डुप्लीकेट बनाई गई है, यानी कि पालकों पर ही इल्ज़ाम धर दिया जाता है।
अब इसकी जांच पड़ताल शिक्षण विभाग के अधिकारियों को करने की सख्त ज़रूरत है। वैसे भी महाराष्ट्र भर में जिन जिन जगहों पर एफआईआर दर्ज हुई है, सरकार द्वारा वहां पर एसआईटी की घोषणा की गई है कि एसआईटी द्वारा इन शिक्षकों की, इन शालाओं की जांच पड़ताल की जाए। वहीं पालकों ने पोषण आहार को लेकर भी अपना आरोप लगाया है कि पोषण आहार विभाग में भी घोटाला किया जाता है। अब ये जो पावती हम आपको स्क्रीन पर दिखा रहे हैं, ये स्कूल की दी हुई पावती है, जिसे शाला के ही प्रमुख अधिकारी मैनेजमेंट इसे अपनी पावती मानने से इनकार करके पालकों पर ही आरोप लगा रहे हैं कि ये पावती बनावटी है। अब इसमें जो कागजात हमारे पास आए हुए हैं, इसमें स्पष्ट ये दिख रहा है कि शिक्षण अधिकारी भी इसमें लिख रहे हैं कि इसमें गड़बड़ घोटाला हुआ है, लेकिन इसकी जांच पड़ताल जिस तरीके से होना चाहिए इस तरीके से नहीं हो रही है। पालकों का आरोप भी है, पालकों का आरोप भी है कि 26,78,205 रुपये का घोटाला इस primary semi English medium school Kukane taluka Malegaon शाला में हुआ है। अब देखना ये है कि इस तरीके से जिस स्कूल को 60% गवर्नमेंट ने ग्रांट दी हुई है, बावजूद इसके पालकों से 15-15 हज़ार रुपये फीस की पावती ट्यूशन फी के नाम पर वसूली जा रही है। ये खुल्लम खुल्ला लूट है। पालकों का आरोप भी है कि इस स्कूल में गांव के बच्चे कम और बाहर के बच्चों का एडमिशन ज़्यादा लिया जाता है और उनसे ज़्यादा पैसे वसूल किए जाते हैं और उन्हें पास भी करके दिया जाता है। इसी सारे मामलात को लेकर गांवकरियों ने मालेगांव अपर जिला अधिकारी कार्यालय पर एक धरना आंदोलन भी दिया था। ये लड़ाई इनकी एक बरस से जारी है। इनकी प्रमुख मांगनी हमने आपको सुनाई है, लेकिन अब इसमें ग्राम पंचायत के जो प्रमुख पंचायत के लोग हैं उनको भी इसमें इंटरफेयर करने की सख्त ज़रूरत है, क्योंकि ये मामला गांव के बच्चों के भविष्य का है, उनकी शिक्षा का है। अगर उन्हें सही शिक्षा नहीं मिलेगी तो बच्चों का भविष्य कैसे बनेगा, जिसको लेकर पालक जागरूक है और बच्चों के भविष्य के लिए वो पालक लड़ रहे हैं। लेकिन देखने में ये आ रहा है कि शिक्षण विभाग और शाला के मैनेजमेंट के लोग बच्चों के भविष्य के साथ खिलवाड़ कर रहे हैं क्या, ये भी सवाल यहाँ पर पैदा होता है। शिक्षण मंडल को अगर परवानगी दी जाती है तो इसलिए दी जाती है, सरकार उन्हें अगर करोड़ों रुपया ग्रांट के नाम पर देती है इसलिए ताकि बच्चों का भविष्य बन सके, क्योंकि पढ़ लिख कर यही बच्चे देश का भविष्य बनेंगे और अगर इन्हीं बच्चों को सही शिक्षा नहीं दी जाएगी तो इनका भविष्य क्या होगा। इन सारे आरोपों के साथ अब देखना यह है कि शिक्षण विभाग प्राथमिक और शिक्षण विभाग नासिक, वो शिक्षण विभाग के अधिकारी क्या सख्त और कठोर कार्रवाई करेंगे क्या? वैसे अभी शिक्षण विभाग में कठोर कार्रवाइयाँ जारी है। 3 वरिष्ठ अधिकारियों को पुलिस ने गिरफ्तार भी किया है और उन्हें सस्पेंड भी किया है। लेकिन ये मामला मालेगांव शहर का है, मालेगांव सेंट्रल का है, जहां पर कई स्कूलों में बोगस भर्ती और घोटाले हुए थे, शासन की करोड़ों रुपयों की लूट हुई थी। वहां पर आज भी जांच पड़ताल जारी है, गिरफ्तारियां जारी है, एसआईटी की जांच भी चल रही है। अब हम ये डिमांड करेंगे कि इस स्कूल में भी, जिस स्कूल में इस तरीके के बच्चों के भविष्य के साथ खिलवाड़ किया जा रहा है, जैसे सावित्रीबाई फुले माध्यमिक, महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालय, इंग्लिश मीडियम स्कूल कुकाने, यहाँ पर भी पालकों की भावनाओं को समझा जाए, उनके बच्चों के भविष्य और उनके मुस्तकबिल के लिए सही ठोस कदम उठाए जाए, क्योंकि ये लड़ाई बच्चों के मुस्तकबिल और उनके भविष्य के लिए पालक लड़ रहे हैं। आइए उनकी क्या क्या दर्द है वो हम आपको सुनाते हैं।
गावाची ग्रामपंचायत आई आहे, आमचा प्रश्न इथं सुटणार आहे.
मान्य आहे ना मग.
तुम्ही आता ज्या पद्धतीने चौकशी करा त्या चौकशीला आमचं तुम्हाला पाठबळ आहे.
करतो ना आम्ही.
फक्त आमची विनंती एवढी जी एवढ्या पालकांची जी फसवणूक झालेली आहे, एवढा पैसा जो गुंतलेला आहे, यांना पावत्या दिलेल्या आहे, त्या पावतींबद्दल तुम्ही विचारपूस करा.
सर्वात महत्वाचा मुद्दा लय गंभीर आहे.
हा.
आपण का मग
एवढी लूट जर तुमच्या ग्रामपंचायत समोर आणि गावासमोर जर होत असेल तर मग हे सर्व बंद करून द्या आणि आपल्या आपल्या घरी बसा.
हे बघा. मी एक सांगतो तुम्हाला, मोकळं सांगतो. एक त्याच्यावर काय असते, बॉडी असते.
नाही, खरोखर सांगतोय मी.
काय प्रश्न आपण अध्यक्ष उपाध्यक्ष यांना विचारला पाहिजे.
ग्रामपंचायतचा सदस्य कोण गेलेला आहे इथून आता कोणीच नाहीये.
ऐकून घे. कोणीच नाही.
बघा, आता प्रत्येक शाळेमध्ये ग्रामपंचायतचा सदस्य घेतला जातो शाळेमध्ये. आता प्रत्येक शाळेमध्ये ग्रामपंचायत कुठलाही बोलावलं, सरपंचाची इंटरव्ह्यू घेऊन घ्या.
कोणाला बोलवलं गेलं नाही. मला वाटतं 5 वर्षापूर्वी बरं का, ग्रामपंचायत सदस्य म्हणून जेव्हा मी निवडून आलो 4 वर्ष 4.5 वर्षापूर्वी 2 वेळेस मला बोलवलं, त्याच्यानंतर काही विषय नाही.
हा.
मी मोकळं सांगतो, जे आहे ते मोकळं सांगतो मी तुम्हाला.
भोंगळा कारभार चालू आहे सर्व.
त्याला गरजच नाही कोणाची.
पण ते असा प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर देतो ना आम्ही. पण ते काय केलं काय नाही आमच्यावर येत असेल तुम्ही.
नाही, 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 म्हणजे तुमची रूपरेषा काय आहे?
रूपरेषा जी आहे तीच सांगतो मी तुम्हाला. प्रत्येक रोज.
ठीक आहे, तुम्ही जे मागे उपोषण केलं त्याची काही कारवाई झाली का आजपर्यंत?
कुठलीच कारवाई झाली नाही. संस्थेचालकचे मुलगा असल्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांचे प्रत्यक्ष अहवाल होते का याच्यावर 15 दिवसात कारवाई करावी, पण आता कमीत कमी 5 ते 6 महिने झाले, त्याच्यावर न पालकांना फी परत केली न शासनाला परत केली, कुठलीच परत केलेली नाही. उलट आता पहिले पावत्या देत होते. आता गावकऱ्यांना पुऱ्यांना माझी विनंती आहे, कोणीही पैसे देऊ नये. पूर्ण अधिकारीचे रिपोर्ट आहेत आमच्याकडे, उपसंचालकचे आहेत, माध्यमिकचे आहेत, जिल्हा परिषदचे आहेत, आणि ज्या पावत्या देतात त्यांना आता ते फेक म्हणतायत.
मग आता गावाला सर्व गावाच्या मंडळींना एकच सांगेल, कोणीही पैसे भरू नये आणि जर पैसे मागत असेल तर रितसर पावती घ्यावी का हो सरपंच साहेब? आणि दुसरं पोषण आहारचा विषय आहे. पोषण आहारच्या बचत गट म्हणजे बचत गटच्या मार्फत पैसे दिले जातात, महिलांचे नाव आहे आणि अक्षरशः तिथं शाळेचे शिपाईच पोषण आहार बनवतात. तुम्ही आत्ता पण 11 वाजून 20 मिनिटाला तिथं पोषण आहार बनत तिथं तुम्ही जाऊ शकता, तिथं महिलाच नाहीये. आम्ही एका वर्षापासून शासनाला पण सांगतोय, पण अधिकारी लोक पण मॅनेज होऊन जात आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर म्हणजे रिपोर्ट आहे अधिकाऱ्यांचा, जो पोषण आहार बनवतात त्याच्यामध्ये कुठलाही भाजीपाला वगैरे वापरला जात नाही असं आम्ही नाही म्हणत आहे. आम्ही पहिले आरोप केला होता, पण आता अधिकाऱ्यांनी सिद्ध केलेला आहे. तर एवढ्याच तुम्ही तिथं चौकशी जाऊन मुलांना चांगला दर्जेदार पोषण आहार भेटला पाहिजे, मुलांना पैसे न भरता शिक्षण दर्जेदार भेटलं पाहिजे. आणि तिथं संस्थेमध्ये 5 जण संस्थेमध्ये सर्व्हिसला आहे, पण ते परंतु शाळेमध्ये येत नाही. तिथं फक्त पगार त्यांचे घेतात आणि घरीच असतात. मुलांना कुठलं तरी 2-5 हजार रुपये देऊन मुलं येतात, कुठले तरी बाहेरचे शिक्षक ते शिकवतात आमच्या मुलांना एवढं मानधनावरती, बाकीचं कुठलं नाही.
मानधन.
तुम्ही आत्ता शाळा चालू आहे, तुम्ही तिथं जाऊन इंटरव्ह्यू घेऊ शकता.
तुम्ही जे आंदोलन केलं त्याची दखल घेतली गेली का आजपर्यंत?
कुठल्याही अधिकाऱ्याने तिथं 26,78,205 रुपयाचा भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे. अनियम डावलून घेतलेले. एकाच बिल्डिंगमध्ये 4 युनिट चालतायत. या अधिकारी या कारवाई कोण करणार? आम्ही सर्वांना तेच विचारतोय 7-8 महिन्यापासून त्याच्यावर कारवाई कोण? सर्वजण रिपोर्ट त्यांच्या विरोधात आहे.
आतापर्यंत तुम्ही जी फी भरली ती ते ज्या संस्थेच्या नावावर भरली त्याच नावाच्या पावत्या दिल्या का तुम्हाला?
सावित्रीबाई फुले माध्यमिकच्या काही पावत्या दिल्या जातात, काही माळमाता फाउंडेशनच्या पावत्या दिल्या जातात. आता तुम्हाला सरपंच सांगतायत ग्रामपंचायतचा सदस्य लागतो ना तिथं शाळेमध्ये, पण तिथं सदस्यच नाहीये.
मग नाही, ते तर लागतो, पण ज्यांनी फी भरायला गेले मग त्यांनी सांगायला पाहिजे की पहिले वेगळी पावती नंतर वेगळी पावती, असं का?
अहो, पालक अज्ञान असतात, अंगठे बहादूर असतात, मुलांकडे पैसे दिले जातात, पैसे रोखीने घेतात.
पालकांना काय
काही मुलांचे आम्ही ऑनलाईन दिलेले आहेत, ते पण तिथं सुनावणीमध्ये आम्ही दिलेलं आहे. आणि ज्या पालकांचं कसं असतं, माझा मुलगा पास झाला पाहिजे, 2-5 हजार रुपये देऊन देतात, बिचारांना काही वाटत नाही. आणि अज्ञान लोक असतात त्यांना माहित नाही ना ही शाळा किती टक्के अनुदान आहे. आता तुम्ही शिकेल आहे, मी शिकेल आहे, आम्ही शिकेल असल्यामुळे आम्ही हे प्रकरण उचललं एक वर्षापासून. आणि सरळ तरी ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, आम्ही सरपंचाला काही दोष देत नाही. ही सर्व ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. तिथं पोषण आहार कसा पद्धतीचा दिला जातो, कसा पद्धतीचा शिकवला, कोणीच बघायला तयार नाही. आम्ही एक सुज्ञ पालक असताना आम्ही 10-15 पालकच लढतोय, बाकीच्यांना काही घेणं नाही. पण अधिकाऱ्यांच्या रिपोर्टनुसार कळतंय का प्रत्येक जागी तिथं भ्रष्टाचारच आहे. आणि प्रत्येकचे आम्ही पुरावे दिलेले, एका साहेबांना पुरावे दिलेले आहेत, असं नाही का कुठे दिलेले, प्रत्येक वाचा तुम्ही पुरावे कसे दिलेले आहेत याच्यामध्ये स्पष्ट म्हणले. एका युनिटमध्ये 4-4 शाळा चालतात, एका बिल्डिंगमध्ये 26 लाख रुपये 78,205चा आहे. शासनात सुनील भाऊ, आता तर डिवायडी करता अहवाल आलेला आहे, त्याचे जास्त मुलं जी भरलेले 183 मुलं, त्याचे पैसे शासनाने भरायचे, म्हणजे शासनाला परत करायचे. तो मुलांना परत करते, शासनाला परत करेल का? म्हणजे अधिकारी कसे मॅनेज होत आहेत याचं उत्तम असं उदाहरण आहे.
त्यांनी लेटर देताना शासनाला परत करण्यापेक्षा ज्याच्याकडनं फी घेतली त्यांना रिटर्न करायला पाहिजे.
मग तेच करायला पाहिजे. पण त्यांचं म्हणणं कसं आहे, जे अनुदानित शाळा आहे त्याचे पैसे पालकांना परत भेटते, पण ते 183 विद्यार्थी जास्त आहेत त्याचे पैसे शासनाला परत करायला पाहिजे. पण <laughs> त्या विषय आणि जिल्हा परिषदाचे सेमीचा वर्गाचा विषय होता, ज्या मुलगाची धनराज आयरे, ज्ञानेश्वरी धनराज आयरेची पावती होती, ती पावती एकाच वेळेत, त्याचा पण सबूत देतो, त्याचा मुलगा तिसरीला होता, काय नाव होतं?
शासनाने ग्रँट दिलेली होती का?
वीरेंद्र.
वीरेंद्र, बरोबर. त्याची पण पावती एकाच दिवशी भरलेली आहे, त्याची पण पावती तुम्हाला देतो. आणि जी सेमी इंग्लिशला मुलगी होती त्याची पण एकाच वेळेत पावती, तिचा 1532 आणि 1533 पावती नंबर पण आहे एकाच शाळेत. आता एवढे प्रूफ दिल्यानंतर फेक पावती कसं काय म्हणू शकता तो तुम्ही?
बोला, काय म्हणणं आहे तुमचं आता त्याविषयी?
बरोबर आहे. माझ्या मुलीची पावती आणि मुलाची एकाच वेळेस मी भरलेलं आहे आणि त्यांच्या मिसेस, मुख्याध्यापकांच्या मिसेस मनीषा वाघ यांच्या सही पण आहेत. त्यांनी या पावत्या मला कम्प्युटराईज काढून दिलेल्या आहेत.
आर बरोबर नाहीये तर मग ते कॉन्ट्रॅक्ट का काढून घेत नाही त्यांनी? मान्यता का काढून घेत नाही शासन?
त्यांनी दुसरं आता मागच्या ग्रुप टाकलं होतं ना.
हो ना, नाही ते झालं, पण त्यांना आता लेटर जर कधी जर सरकारला माहिती आहे, शासनाला माहिती आहे की हे चुकीचं आहे, तर चुकीचं आहे म्हणून तुम्ही लेटर देता, मग तुम्ही रद्द का करत नाही?
ते आहे, पण तुम्हाला तुमच्या कानात त्यांनी टाकलं किती दिवस झाले?
हे आता बघा, हे अर्ज आला, आम्ही आता वाचतोय बरं. आम्ही मिटिंगवर विषय घेणार होतो, आज 30 तारखेला मिटिंग लावली तेवढ्यासाठी. आता जे वाचून आम्ही जे काय असेल ते आम्ही चौकशी करून त्या हिशोबाने आम्ही कळू, त्या शासनालाही कळू की तुम्हाला जर माहिती आहे मग तुम्ही का नाही रद्द करू शकत? हे ग्रामपंचायत तुम्ही रद्द करायला लेटर काढलंय का? मग तुमच्या आखातीमध्ये टेंडर देताना ग्रामपंचायत विचारलं का कोणा टेंडर देतोय? जर पोषणाचं टेंडर जर का ग्रामपंचायतीला खालीच करण्यासाठी देताय तुम्ही, मग तुम्ही देताना विचारलं होतं का ग्रामपंचायतला की यांना आम्ही देतोय? मग कोणाच्या अधिकारात येते? बरोबर. त्याच्यानंतर राहिला पावतींचा विषय, तर यांनी जे दिल्या, तर माझा असं म्हणजे सगळ्या पालकांनाच माझा विषय आहे माझा की त्यांनी कमीत कमी आता ऑनलाईन आणि सगळं हे झालंय, फोन पे मारा, गुगल पे मारा आणि असं मारा, तुमच्याकडे प्रूफ राहील कोणाला दिले. पावती जर खोटी ठरवता आली, समजा त्यांनी राऊंड शील तिथं मारलेला नाहीये, मोकळं सांगतो तुम्हाला, राऊंड शील मारला पाहिजे तर ती पावती लिगली होते, ती राऊंड शील त्यांनी मारलेला नाहीये. त्यांनी ते जर म्हणताय तर मग पालकांनी काय करायचं माझ्या याच्या पुढे, तर त्यांनी सरळ फोन पे, गुगल पे असं पेमेंट मारावं.
मारलेले आहे.
बरोबर. आणि जर समजा जेवढे असतील त्यांनी प्रूफ करायचं आणि द्यायचं डायरेक्ट शासनाला. तुम्ही म्हणताय खोटी, तुम्ही लेटर दिले, डीवायडीने जर लेटर दिलेलं आहे <coughs> पावत्या खोट्या आहेत, मग यांनी फोन पे मारलं, यांचं काय, त्यांनी UTR number check करावा आणि सांगावा खोट्या कसं काय आहे.
आणि रयत संस्था जी आहे ती जर कधी समजा यांची नसेल, मग त्याचं अकाउंट चेक करावं. त्या अकाउंटमध्ये जमा झालेला पैसा आहे तो कुठेतरी वापरला गेला असेल, मग कोणी वापरलाय तो? जर रेणुका देवी शिक्षण प्रसारक मंडळाने वापरला असेल तर त्यांचीच आहे ती.
सुनील भाऊ, मेन विषय असा आहे त्याच्यामध्ये माध्यमिकचा जो अहवाल आहे का, त्याच्या अहवालमध्ये डायरेक्ट स्पष्ट म्हणलेलं आहे, रितसर आम्ही पालकांना, हे बघा एक मिनिट,
त्यांचीच आहे, बरोबर आहे ना?
सुरुवातीच्या बाईटमध्ये.
जे मुख्याध्यापक म्हणतो रितसर आम्ही पावत्या देतो. मग आता माध्यमिकचा अहवाल आहे त्याच्यामध्ये जर पावत्या देतो आणि एक पत्रकार परिषदमध्ये पण त्यांनी पत्रकारांना सांगितलंय मी रितसर पालकांना पावत्या देतो. मग तू जर पावत्या देतोय आणि आता का नाही म्हणते? डीवायडी कडे म्हणतो मी पावत्या देत नाही, माध्यमिककडे म्हणतो मी पावत्या देतो, पत्रकार परिषदमध्ये म्हणतो मी पावत्या देतो रितसर, आणि आता जिल्हा परिषदला म्हणतो मी पावत्या देत नाही, फेक पावत्या आहे. म्हणजे त्याचे दोन्ही जागावरती म्हणजे खोटं बोलतोय, पालकांची फसवणूक करतोय असं. आणि दोन्ही अहवाल आम्ही इकडं पण दिलेले, पत्रकारांना पण देतो आणि ज्याला लागत असेल त्याच्या आमच्याकडे झेरॉक्स आहे उपलब्ध, ते देऊन देऊ आम्ही, काय अडचण नाही.